हिंदी महासागरात आरमार उभारणारा पहिला राजा chhatrapati shivaji maharaj. जवाहरलाल नेहरू युनिव्हर्सिटीमध्ये छत्रपती शिवाजी महाराजांच्या आरमाराचा अभ्यास करणारं अध्यासन नुकतंच मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या हस्ते त्याचं उद्घाटन झालं आहे. खरं तर शिवाजी महाराज हे पहिले भारतीय राजे होते ज्यांनी शत्रूला नामोहरम करण्यासाठी गनिमी काव्याचा वापर केला, तर समुद्रातील येणाऱ्या परकीय आक्रमणांना तोंड देण्यासाठी स्वतःचं आरमार स्थापन केलं. चला तर जाणून घेऊया छत्रपतींच्या आरमार उभारणी मागची कहाणी. chhatrapati shivaji maharaj यांच्या काळात इस्लामिक सत्ता होत्या. त्यांच्या सत्ताधीशांनी आरमार उभारणीकडे तेवढं गांभीर्याने पाहिलं नाही. 11व्या शतकात चौल राजा रामराज याने आरमाराकडे लक्ष दिलं. आरमाराचे महत्त्व जाणणारा चौल राजा रामराज याच्यानंतर 600 वर्षांनी छत्रपती शिवाजी महाराजांनी आरमाराची स्थापना केली. त्यावेळी शिवाजी महाराजांना सागरावरच्या शत्रूची चाहूल लागली होती. सागरावर वर्चस्व प्रस्थापित केलेल्या बलाढ्य शत्रूच्या विरोधात तेवढ्याच सामर्थ्याचं आपलं आरमार असावं असं शिवाजी महाराजांना वाटलं. त्यामुळे शिवाजी महाराजांनी स्वतःचं आरमार उभं केलं. हिंदवी स्वराज्याचा विस्तार करण्यासाठी आणि आपले राज्य टिकवण्यासाठी स्वतःचे सामर्थ्यशाली आरमार उभारण्याचे काम छत्रपती शिवाजी महाराजांनी सुरू केलं. त्यात त्यांचा सर्वाधिक भर होता जलदुर्गावर. आरमार उभं करायचं असेल तर बंदरे उभारणे गरजेचे आहेत हे शिवाजी महाराजांच्या लक्षात आलं. त्यासाठी महाराजांनी सन 1656 ते सन 1657 पासून आरमाराच्या उभारणीला प्रारंभ केला. त्यांनी सिंधुदुर्ग, खांदेरी यांसारखे किल्ले उभे केले. विजयदुर्ग, सुवर्णदुर्ग यांसारखे बळकट किल्ले कोकणाच्या किनाऱ्यावर उभे करून एक बळकट समुद्र किनारा तटबंदी उभारली. यापूर्वी कोणत्याही राजाने जलदुर्ग उभारण्याचा विचारही केला नव्हता. सन 1656 मध्ये कल्याण आणि भिवंडी येथे भगवा डौलाने फडकल्यावर त्याच शुभ मुहूर्तावर शिवरायांनी कल्याणला लढाऊ नौका बांधण्याच्या कार्याला आरंभ केला. विजयदुर्गाजवळील गड नदीच्या खाडीत जहाज बांधणी आणि जहाज दुरुस्तीसाठी गोद्या बांधल्या. महानायक भंडारी, कान्होजी आंग्रे, धुळप अशा अनेक निष्ठावान शिलेदारांनी छत्रपती शिवाजी महाराजांच्या आरमाराची धुरा सांभाळली. या वीरांनी मराठ्यांच्या आरमाराचा वचक शत्रूवर बसवला. शिवाजी महाराजांनी आरमाराची स्थापना 24 ऑक्टोबर 1656 साली केली. सागरावरून होणाऱ्या आक्रमणाचा संभाव्य धोका लक्षात घेऊन आपल्या आरमाराची मुहूर्तमेढ महाराजांनी रोवली. महाराजांनी अत्यंत अल्प काळात स्वराज्याच्या आरमारात कुराबा, तरांडी, गलबत्ते, महागीर खोड्या, मचवे, पगार, तिरकट, पाल अशा विविध प्रकारच्या नौकांचा समावेश केला होता.
त्यांची एकूण संख्या 700 पर्यंत होती. शिवाजी महाराजांनी इंग्रजांच्या तोडीस तोड आरमार अल्पकाळात उभं केलं. सिद्दीच्या ताब्यातले जमिनीवरचे सर्व गडकिल्ले आणि भूभाग यावर आपलं वर्चस्व प्रस्थापित केलं. त्यावर आपल्या स्वामित्वाची मोहर उमटवली. छत्रपती शिवाजी महाराजांनी सागरी सीमांचं रक्षण करण्यासाठी शक्तिशाली आरमार उभं केलं. त्यामुळे छत्रपती शिवाजी महाराजांना भारतीय नौदलाचे जनक असे म्हटले जाते. स्वराज्याच्या स्थापनेनंतर सीमांचे संरक्षण करण्याच्या दृष्टीने त्यांनी कोकण किनारपट्टीवर मराठा आरमार उभे केले. मराठा साम्राज्यामध्ये कल्याण आणि कोकणापासून ते गोव्यापर्यंतच्या समुद्रकिनाऱ्यांचे रक्षण करण्यासाठी मराठा साम्राज्यामध्ये कल्याण आणि कोकणपासून थेट गोव्यापर्यंतच्या समुद्रकिनाऱ्यांचे संरक्षण करण्यासाठी मराठी आरमार सक्षमपणे उभे केले. मराठा आरमारासाठी सक्षम अशा लढाऊ जहाजांची निर्मिती पेण, कल्याण आणि भिवंडी येथे करण्यात आली होती. कान्होजी आंग्रे हे मराठा आरमाराचे पहिले सेना प्रमुख होते. त्यांच्या आरमाराच्या प्रमुखाला दर्यासागर असे म्हणत. शिवाजी महाराजांच्या दूरदृष्टीमुळे समुद्री सीमांचे संरक्षण होऊन त्यांना बळकटी आली. याचमुळे छत्रपती शिवाजी महाराजांना भारतीय नौदलाचे जनक असे म्हटले जाते. या सर्व माहितीबद्दल तुम्हाला काय वाटतंय हे आम्हाला कमेंटमध्ये नक्की कळवा. या आणि अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसाठी काय चाललंय या आमच्या यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि बेल आयकन नक्की दाबा.
काय चाललंय?